नमस्कार, मी Dr. Smita Chakote. आजचं माझं बुक रीड आहे breath by James Nestor. श्वास. आजच्या कोरोनाच्या काळात खरंच आपल्याला आपल्या श्वासाची किंमत कळाली हो ना? जे श्वास आपण सहजपणे घेत होतो, ज्याला आपण कधी किंमत दिली नाही, ज्याला आपण व्हॅल्यू दिली नाही, आज आपल्याला कळतं की ह्या ब्रह्मांडाने, ह्या देवाने, ह्या सृष्टीने आपल्याला किती फुकट ऑक्सिजन दिलं आहे आणि सरसकट सगळ्यांना दिलं आहे बरं का, प्राण्यांना, गरिबांना, श्रीमंतांना, बेरोजगारांना. प्रत्येकजण तोच श्वास घेतो ना, तोच श्वास आहे तो सर्वांना मिळतो. तर सृष्टी जी आहे, भगवंत जे आहे, ते सर्वांना समान रीतीने पाहतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ही हवा आहे. साधारणपणे एक मनुष्य 26,000 वेळा श्वास घेतो एका दिवसात. म्हणजे विचार करा, जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला 26,000 श्वासाची गिफ्ट मिळते. किती सुरेख. एक क्षणभर तुम्ही विचार करा, तुम्हाला खूप राग आला आहे, तुम्हाला मारा वाटतंय, तुम्हाला असं खूप स्ट्रेस आला आहे, काय करता तुम्ही? खूप असं मोठ्या मोठ्याने छोटे म्हणजे फास्ट ब्रेथ घेता आणि शॅलो ब्रेथ घेता. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण नाकातून श्वास कमी घेतो बरं का. खूपदा आपण तोंडातून श्वास घेत असतो, तोंडावाटे श्वास चालू असतो आपला, आणि त्यामुळं काय होतो, आपल्याला खूप चिडचिड होते, राग येतो, थकवा येतो. तर लेखकाने जेम्स नेस्टरनी एक सिलिकॉनचा प्लग घातला आपल्या नाकात आणि त्यांनी स्वतःवर एक्सपेरिमेंट केला आणि केवळ काही तासात त्याला कळालं की नाक बंद असल्यामुळे तोंडाने जेव्हा तो श्वास घ्यायला लागला तेव्हा त्याचं हार्ट रेट वाढलं, BP वाढलं, त्याला कसं तरी व्हायला लागलं, त्याला लक्ष देता येईना कुठे. आणि त्यांनी हे एक्सपेरिमेंट 10 दिवसासाठी करायचं ठरवलं होतं, तर त्यांनी काढलं नाही. आणि 10 दिवसाच्या अखेरीला जेव्हा त्यांनी काढलं सिलिकॉन इम्प्लांट आणि मग नॉर्मलपणे तो नाकातून श्वास घ्यायला लागला, तेव्हा त्याला कळालं की काय फरक आहे. त्याचा परत ताजेपणा वाढला, त्याला कामाचा उत्साह प्रवृत्ती वाढली, त्याला खूप बरं वाटायला लागलं. दुसरा एक्सपेरिमेंट त्याने केला, आपल्या ओठावर हलकासा सेलोटेप लावून झोपायला लागला तो, म्हणजे नाकाद्वारेच तो श्वास घ्यायला लागला.
आणि त्यांनी पाहिलं की जेव्हा तो झोपेत 4 तास स्नोर करायचा, तो केवळ 10 मिनिट्स घोरायला लागला. म्हणजे स्नोरिंग पॅटर्न कमी झाला. स्नोर करतो म्हणजे आपण तोंडावाटे श्वास घेत असतो. तर अशा पद्धतीने त्याचे 2 कन्क्लुजन झाले स्वतःवर एक्सपेरिमेंट करून. मग तो म्हणतो, जेव्हा आपण नाकाद्वारे श्वास घेतो तेव्हा तो श्वास नाकातल्या आपल्या केसांमुळे आणि आर्द्रतेमुळे तो थोडासा गरम होतो, त्याच्यात ओलावा येतो, तो प्युरिफाय होतो आणि मग 10 ते 15% ऑक्सिजन लेवल त्या एका श्वासामध्ये वाढते. आणि जेव्हा आपण तोंडावाटे घेतो तो डायरेक्ट घेतो, आणि जेव्हा आपण नाकाद्वारे श्वास घेतो तेव्हा 6 पटीने आपल्या शरीरात नायट्रिक ऑक्साईड तयार होतो आणि नायट्रिक ऑक्साईड हा आपल्या शरीरातला रक्तप्रवाह वाढवतो. तर एक सिंपल एक्सरसाइज ते सांगतात, मोठ्याने श्वास सोडा, नाक दाबून धरा, जेवढा वेळ जमतो तेवढा वेळा दाबून धरा आणि मग हळूहळू परत नाक सोडून श्वास घ्या. दिवसातून जेवढा वेळा जमतं तेव्हा कॉन्शियसली थोडंसं आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि नाकावाटेच श्वास घ्या. ही पहिली टिप. दुसरी टिप तो म्हणतो, लेस is more, म्हणजे आपण किती हळू आणि कमी श्वास घेतो त्यावर आपलं आयुष्य ठरतं. आध्यात्मिक लोक खूप कमी श्वास घेतात आणि त्यांचं आयुष्य 800-800 वर्ष असतं. आपण कितीतरी आध्यात्मिक पुस्तकात, गुरूंच्या पुस्तकात हे वाचलेलं आहे. आणि चिरतारुण्य टिकवण्याची सुद्धा ही गुरुकिल्ली आहे बरं का. तर जेवढं कमी श्वास घेता, जेवढा हळू श्वास घेता तेव्हा काय होतं, आपल्या शरीरातलं कार्बन डायऑक्साईड वाढतं आणि प्रत्येक शरीराच्या कणाकणात, अणुरेणूत ऑक्सिजन जेव्हा भरतं तेव्हा ऑक्सिजन जाऊन त्याला रिप्लेस करतं. ह्याचं एक सुंदर एक्झाम्पल लेखक म्हणतो, नाईट क्लबमध्ये अत्यंत सुंदर युवती आहेत ज्या कार्बन डायऑक्साईड आहेत प्रत्येक सेलमध्ये बसलेल्या आहेत आणि ऑक्सिजन नावाचा पुरुष किंवा मुलगा, तरुण मुलगा तिथं जातो. जिथे जिथं कार्बन डायऑक्साईड तिथंच तो जाणार ना, सुंदर युवती असेल तिथंच तो जाणार आहे. तर तिथं तो जातो आणि त्या कार्बन डायऑक्साईडला रिप्लेस करतो आणि ऑप्टिमम ऑक्सिजनचा उपयोग होतो आणि त्यामुळे आपल्याला फार मस्त वाटायला लागतं. फिजिओलॉजिस्ट अँड्र्यू म्हणतात की कार्बन डायऑक्साईड एकमेव सिंगल हॉर्मोन आहे आपल्या शरीरात जो सगळ्या शरीराचं चलनवलन व्यवस्थितपणे करू शकतो. म्हणजे प्रत्येक टिश्यूमध्ये, प्रत्येक अणूमध्ये, रेणूमध्ये कार्बन डायऑक्साईड आहे आणि मग तो रिप्लेस होतो आणि ऑक्सिजन येतो. तर जर तुम्ही 18 breathe म्हणजे काही क्षणासाठी 18 ब्रीदिंग केलं, तो breath जर तुम्ही 6 ब्रीदिंगवर आणलात तर तुमचा 25% कार्बन डायऑक्साईड वाढेल आणि त्यामुळे ऑक्सिजन तेवढाच रिप्लेस होईल. आणि अशा पद्धतीने तुमची ब्रीदिंग पॅटर्न बदलली की तुमची विचार पद्धती बदलते. So breathing can change the thought pattern. Stress हा नेहमीच आपला ब्रीदिंग फास्ट करत असतो आणि शॅलो करत असतो. आणि शांत मन, शांत बुद्धी, आध्यात्मिक प्रवृत्तीचे लोक हे फार शांतपणे श्वास घेत असतात आणि त्यामुळेच त्यांना ऑप्टिमम ऑक्सिजन मिळतो, त्यांचं मन शांत राहतं, बुद्धी शांत राहते आणि त्यांची क्रिएटिव्ह बुद्धिमत्ता ही वाढीस लागते. नमस्कार.